सोलापूर विजयपूर महामार्गावर असलेल्या नंदूर गावाजवळ शुक्रवारी सायंकाळी अपघात झाला होता. सचिन पंडित जवळकोटे, वय चोपन्न वर्ष, राहणार नंदूर, तालुका दक्षिण सोलापूर. दुचाकीवरून जाणाऱ्या शेतकऱ्याला आयशर या जड वाहतूक करणाऱ्या वाहनाने धडक दिली. सचिन जवळकोटे यांचा जागेवरच मृत्यू झाला होता. वांगी व नंदूर गावच्या ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत रास्ता रोको आंदोलनास सुरुवात केली. महामार्गाच्या अधिकाऱ्यांना अंडरब्रिज करा अशी मागणी करताना देखील ते केले जात नव्हते. त्यामुळे शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. आंदोलकांनी घटनास्थळावरून थेट खासदार प्रणिती शिंदेंना कॉल करून बोलावले होते. जवळपास दोन तास रास्ता रोको आंदोलन सुरू होते. खासदार प्रणिती शिंदेंनी घटनास्थळी जाऊन महामार्गाच्या अधिकाऱ्यांना फोन करून झापले. खासदार प्रणिती शिंदेंच्या मध्यस्थीने दोन तासानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतले. दोन तास रास्ता रोको केल्याने सोलापूर विजयपूर महामार्गावर वाहतूक ठप्प झाली होती. महामार्गावरून ग्रामस्थांना जाण्यासाठी जोपर्यंत अंडरब्रिज करत नाही तोपर्यंत उठणार नाही अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली होती. प्रणिती शिंदे या नान्नज येथील एका कार्यक्रमात होत्या. रास्ता रोको करून आंदोलकांनी शिंदेंना तुम्ही या अशी मागणी केल्याने पोलीस अधिकारी बुचकाळ्यात पडले होते. साडेसात वाजण्याच्या सुमारास प्रणिती शिंदेंनी सोलापूर विजयपूर महामार्गावर अपघात झालेल्या ठिकाणी जाऊन आंदोलकांशी चर्चा केली. महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना फोन करून अंडरब्रिज कधी बांधणार असा संतप्त सवाल केला. इथं माणसं मरत आहेत, तुम्ही कारण सांगू नका, योग्य मोबदला देत भूसंपादन करा आणि लवकरात लवकर अंडरब्रिज करा, आणखी किती जणांची बळी घेणार अशा संतप्त शब्दात प्रणिती शिंदेंनी खडे बोल सुनावले. सचिन जवळकोटे वय चोपन्न हे शेतकरी दुचाकीवरून जाताना हत्तूर फाट्याजवळ हा अपघात घडला. जागेवरच त्यांचा मृत्यू झाल्याने रास्ता रोको आंदोलन झाले. जवळपास दोन तास वाहतूक ठप्प झाली होती. खासदार प्रणिती शिंदे यांच्या मध्यस्थीने आंदोलन मागे घेण्यात आले.
तुम्हाला अंडरपास पण पाहिजे, मग वरून पण करू शकतो. अंडरपास, मेन अंडरपास पाहिजे आम्हाला.
हा नंदूर गाव आणि वांगी जे आहे ना, त्याला जोडणारा हा रस्ता आहे इथला.
हा, बरोबर. मग आपल्याला अंडरपास मेन आहे, तुम्ही ते लगेच करू शकता.
जे काय रिक्वायरमेंट आपण तुम्ही कसं म्हणता तसं मागणी दिला ना.
अहो, एवढे वर्ष तेच मागताय, तुम्ही केलं नाही ना, आणि ते मरेपर्यंत तुम्ही वाट
सारखं मागणी करायचं, किती
प्रस्ताव किती प्रस्ताव किती टाकले तुम्हाला?
पाहताय. नाही नाही, एन एच ए आय ची खूप मनमानीच. आम्ही सगळेच वैतागलोय नॅशनल हायवे. सगळे ते सावळेश्वरचं परवा मला मग नितीन गडकरींना भेटावं लागलं त्या ह्याच्यासाठी. सा- सावळेश्वर सोहाळे, बोराळे बोराळे बोराळे.
मॅडम, शेवटी नाही, शेवटी लोक पब्लिक काय म्हणाले, रोड खड्डा खांदो म्हणाले बघा. शेवटी जेसीबी लावून खड्डा खांदो म्हणाले.
पण अप्रुव्हल आल्यानंतर इथल्या गावकऱ्यांनी
किती जणांनी किती जणांनी
गावकऱ्यांनी दिलंय.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
किती जण किती जण?
हे बरोबर आहे त्याचं, थांबा, बरोबर आहे, थांब जरा राजू, तुझं राजूचं पण बरोबर आहे.
ते नसतं. तुम्ही इतर वेळ जेव्हा ऐंशी टक्के गावाची मागणी असते तेव्हा तुम्ही करत नाही आणि इकडे चार जणांसाठी तुम्ही अडवता. तुमचं काम होतं त्यांच्यासोबत बसून जे काय ते करायचं. असं नाही, तुम्ही मला ते एक्सक्यूज देऊ नका. आम्ही बघितलं तसे. मला आकडा सांगा किती जणांनी अडवलं.
किती लोकांनी तुम्हाला विरोध केला?
मला दाखवा त्यांच्या.
ए थांब रे, थांब जरा एक मिनिट थांब, बोलू दे
ए बाळा थांब थोडं.
जरा, बोलू द्या की त्यांना, बोलू द्या, तुम्ही थांबा जरा.
हॅलो
ए थांब रे, ए बाळा थांब रे.
हॅलो,
हा ताई.
कोण आहे? कोणत्या
जावडे साहेब, नॅशनल हायवे परवानगी.
मेन आहेत का जावडेजी?
हो.
हा मॅडम.
इथे खूप मोठी घटना घडली आहे. इकडे नंदूर जो बाय आपला हायवे आहे नंदूर हातूर, इकडे एक वांगी गावाचा माणूस बाईकवर येताना एका ट्रकने धडक दिली आणि तो मरण पावलाय. ही पाचवी घटना आहे जी इथे झाली. अजून तुम्हाला माहिती नाही या घटनेबद्दल?
हो, कळलं मॅडम मला, मी बाहेर गावाला होतो, कळलं मला.
तुमचे दोन्ही अधिकारी इथे आहेत, त्यांना अंडरपास गेले तीन वर्ष ते मागणी करतायत, अजूनही त्याची पूर्तता झाली नाहीये. आणि तुमचे अधिकारी सांगतायत गावातल्या लोकांनी थांबवलं. आता गावातले चार लोकांनी फक्त थांबवलं त्यांच्या शेतीसाठी, तर त्यांचं काम होतं त्यांच्याबरोबर बसून जे काय ते सेटलमेंट करून हा रस्ता, हा अंडरपास झाला पाहिजे होता. किती लोकांनी आता ह्याची अडवणूक केली ते पण ते सांगू शकत नाहीयेत. जिकडे ऐंशी टक्के गावांना सर्व्हिस रोड आणि फ्लायओव्हर पाहिजे असतं तिथे तुम्ही ऐंशी टक्के गावाचं ऐकत नाही आणि इकडे चार लोकांचं ऐकताय आणि लिटरली हे बळी जाईपर्यंत तुम्ही वाट बघताय. मग एक तर नॅशनल हायवेचे अधिकारी कधी आमच्या डीपीडीसी ला नसतात, दिशाला नसतात.
नाही, मला एक नाही नाही ताई, याच्यामध्ये एक माझं क्वेश्चन होता. आम्ही ॲक्च्युली कॉन्ट्रॅक्टर पण फायनल केला होता कन्स्ट्रक्शनसाठी.
हा
जेव्हा आम्ही साईटवर गेलो, आमचा सर्वे वगैरे सुरू झाला ना, ते जवळपास शंभर लोकांनी विरोध केला.
हम्म
माझ्याकडे त्यांचं पत्र पण आहे की ज्या लोकांनी विरोध केला, जवळपास सात आठ ते गावातले लोक आहेत माझ्याकडे ते नाही आणि रोज इथे ऑफिसला यायचे आणि जवळपास शंभर लोकांनी ते विरोध केला. आम्ही त्याच्यावर डिलीट केलं नाही ते प्रपोजल आहे, अजून आहे, ॲज it is आहेत. तर एखादी आपल्या आपल्याकडून जर एखादी पत्र मिळालं तर लगेच दिल्लीला फॉलोअप घेऊन त्याला करून घेतो.
मी लगेच मी काय नितीन गडकरी साहेबांना ते बोराळेचं वगैरे पत्र दिलं, मी हे पण देईन, पण मला तुम्ही त्याच्या आधी तुम्हाला ज्या ज्या लोकांनी अर्ज दिले ते दाखवा,
हा.
ते पहिले मला दाखवा, मग मी तुम्हाला पत्र देईन. त्याशिवाय मी ते पत्र ताबडतोब मला उद्याच्या उद्या उद्या परवा ते अर्ज पाठवा, कोणत्या लोकांनी विरोध केलेत, आम्ही बसू त्यांच्यासोबत. पण इकडे तुम्ही पाच सहा लोकांसाठी पूर्ण पाच सहा गावांच्या लोकांना भेटीचा पन्नास वर्षाचा करता माणूस गेलाय, कोण जबाबदार मला सांगा. आणि हे ही घटना होत जाणार आहे सोलापुरात सगळीकडे, कारण का जेव्हा तुम्ही फ्लायओव्हर्स आणि हायवे कन्स्ट्रक्ट केले तेव्हा तुम्ही कोणत्याही गावाला विचारणी केली नाही. जिकडे सर्व्हिस रोड पाहिजे तिकडे केला नाहीये, जिथे ब्रेक पाहिजे तिकडे दिला नाहीये, जिथे एफओबी पाहिजे ते दिला नाहीये, जिथे अंडरपास पाहिजे. माझ्याकडे आज वीस अर्ज प्रलंबित आहेत असे, आणि ते सगळे धोक्याचे ठिकाण झालेत.
अं, नाही मॅडम, आता जसे असे कुठले ऍक्सिडेंट वगैरे झाले नाही, वगैरे मॅडम.
तुम्ही प्लीज मला उद्या हे नंदूरचे जे काय जे काय अर्ज असतील मला द्या आणि मी तुम्हाला माझं पत्र लगेच देते. आणि तुम्ही ही प्रोसेस प्रोसिजर सुरू करा ह्या अंडरपासची प्लीज.
हो, करून देतो मॅडम, करून ऑलरेडी झाली आहे मॅडम, फिफ्टी पर्सेंट प्रोसेस झालेली आहे.
हत्तूर एक वाईट प्रकरण आहे, नंदूर आणि हत्तूर.
फक्त एक फॉर्मॅलिटी अप्रुव्हल घ्यायचं आहे, करून घेतो मी लगेच.
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
ते अप्रुव्हल घ्यायचं आहे.
हो साहेब.